नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नावा या मालिकेच्या येणाऱ्या काही दिवसांच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की सुखदा ज्यावेळी सार्थकला सत्य सांगते की तिला कॅन्सर झालेलाच नव्हता, त्यावेळेस सार्थक आता सुखदावर खूपच चिडत असतो. सुखदाला तो जाब विचारत असतो की तू नक्की हे सर्व का केलंस? त्यावर सुखदा बोलते की मला फक्त तुझ्या आयुष्यामध्ये आनंद आणायचा होता आणि तुझ्या चेहऱ्यावरचं जे हसू गेलं होतं ते हसू मला परत आणायचं होतं, त्याच्यासाठीच मी तुझ्यासोबत एवढं खोटं बोलले. परंतु तू ज्या मुलीसाठी एवढं दुःखी झालेला आहेस ती मुलगी तुला नक्कीच सापडणार आणि ती सापडण्यासाठी मी तुला तुझी हेल्प करणार. तर मित्रांनो, सर्वांच्या मनामध्ये हा गैरसमज झालेला असतो की सुखदा ही आनंदीचं नाव पुसण्यासाठी आणि सुखदा ही सार्थकच्या आयुष्यामध्ये म्हणजे आयुष्यभर जोडीदार राहण्यासाठी चाललेली असती, परंतु तसं काहीच नसतं. सुखदाचं ना सार्थकवर प्रेम असतं ना सार्थकचं सुखदावर. हा सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये झालेला हा गैरसमज आहे. मित्रांनो, सुखदा ही मालिकेमध्ये याच्यासाठी आलेली आहे कारण सार्थकला सुखदा हसवणार आणि आनंदीला परत घेऊन येणार. तर मित्रांनो, सुखदा आणि सार्थक हे दोघे मिळून आता आनंदीला शोधणार आहेत आणि लवकरच आनंदी आपल्यासमोर येणार आहे. आनंदीच्या मनामध्ये जो गैरसमज झालेला असतो तो गैरसमज सुद्धा आता सुखदा दूर करणार आहे आणि सार्थकच्या आयुष्याची खरी खरी जोडीदार ही आनंदीच आहे हे सुखदाला सुद्धा माहीत असतं. त्याच्यामुळे सुखदा चांगलीच मदत करत असते सार्थकला आनंदीला शोधण्यासाठी. त्यावर आनंदी आता कधी भेटणार हे पाहणं रंजक असणार आहे. परंतु मित्रांनो, सार्थकच्या आयुष्यात आनंदीच असणार आहे, सुखदा नाही. सुखदा फक्त सार्थकच्या आयुष्यामध्ये सार्थकला हसवण्यासाठी दाखवलेला पार्ट आहे आणि जी हरवलेली आनंदी आहे त्या आनंदीला शोधण्यासाठी फक्त सुखदांनी मालिकेमध्ये एंट्री केलेली आहे. तर असो, कसा वाटला?